सगळ्या शास्त्रांमध्ये पारंगत, सगळ्या शास्त्रांमध्ये गुरु अशा आपल्या आदरणीय, आपल्या पूजनीय आणि ज्यांच्यामुळे आज माणुसकी जिवंत आहे आणि अखंड भारत हा प्रगतीपथावर आहे, त्यांच्या ह्या आपल्या महाराजांचा आज जन्मोत्सव साजरा करतोय आपण. आणि ह्याच कार्यक्रमाचं औचित्य साधून आपल्या इथे उपस्थित तीर्थ, या तीर्थाचा तीर्थ घेऊया त्याच्या आवाजातून आपल्या रुपाली मॅडमचे यांचे सुपुत्र आहेत ते, आणि तो जे काही सादर करणार आहे तो स्वतः सांगणार आहे की काय सादर करेल. आणि आपण पाहूया या चिमुकल्याच्या आवाजात किती भारदस्तपणा आहे.
मी गर्जना बोलणार आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजा गोब्राह्मण परिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज शिवछत्रपती महाराज की, राजाधिराज शिवछत्रपती महाराज की जय. भवानी, जय शिवाजी.